Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
भुसावळ रेल्वे परिसरामध्ये रेल्वेचे अतिक्रमण काढल्यानंतर बेरोजगार झालेल्या नागरिकांनी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी रस्त्यावरती उघड्यावर छोट्या छोट्या ठेल्यांच्या आणि हातगाडीच्या स्वरूपात आपली दुकानेही लावलेली होती. आणि यातच काल दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी पंधरा ते वीस रेल्वे सुरक्षा कर्मचारी म्हणजे आरपीएफ यांनी या ठेलेधारकांना आपली ही दुकाने उचलून बंद करण्यास सांगितली असता दुकानदारवर आरपीएफ मध्ये आपली ही छोटी दुकाने न उचलण्यावरून चांगलीच शाब्दिक बाचाबाची झालेली दिसून आली. नगरपालिका आणि रेल्वे यांच्यामध्ये रस्त्याला धरून वाद हा अजूनही सुरू आहे आणि यात येथील विक्रेत्यांना ठोस असा निर्णय दोघांकडूनही मिळत नसल्याने दुकानदाराची जणू कशी येथे पिळवणूकच होत आहे. या रस्त्याला धरून जनआंदोलनाच्या माध्यमातून निवेदन आणि उपोषण असे विविध निदर्शने केली गेली आणि यात प्रामुख्याने म्हटले म्हणजे आमरण उपोषणाची सांगता करत असताना नगरपालिकेचे मुख्य अधिकारी रोहिदास दोरकुळकर यांनी नगरपालिकेला रस्त्याच्या संदर्भात लेखी पत्र सुद्धा दिले होते.
आप डंडा लेके भाग रहे पीछे, डंडा लेके अरे मैं तो डंडा लेके भाग रहे हैं। ड्यूटी है तो इसका क्या मतलब? सबके फोटो इनके।
त्या दिवशी अचानकपणे संध्याकाळच्या वेळेस आर पी एफचे काही अधिकारी व कर्मचारी इथे येऊन त्यांनी आम्हाला जीव घेण्या धमक्या देऊन व आमच्या जे हातगाड्या व लोटगाड्या उभ्या होत्या तर अचानकपणे धमक्या देऊन आम्हाला ते आमच्या लोटगाड्या वगैरे ओढायला सुरुवात केली. आमचं काही एक म्हणणं ऐकून न घेऊन त्यांनी आमच्यावर पूर्ण प्रहार केला व आम्ही त्यांना जेव्हा शांत करण्याचा प्रयत्न केला तरीही तरीसुद्धा त्यांची दंडुकेशाही जी आहे त्या पद्धतीने चालू होती. मग त्यांच्यानंतर आम्ही त्यांना काही कागदपत्रे दाखवली व त्यांना विचारलं की बा तुम्ही काय आदेश आणला आहे आमच्या विरोधात, तर तो दाखवा आम्हाला आणि त्यानंतर कारवाई करा. कुठलाही आदेश नंतर नसताना फक्त तोंडी स्वरूपात आम्हाला धमक्या देऊन धमकावण्याचा प्रयत्न हे आर पी एफ डिपार्टमेंट व अधिकारी करत आहे. व त्यानंतर जेव्हा आम्ही नगरपालिकेचे जे आमच्याजवळ जे पुरावे होते व पत्र होते ते दाखवल्यानंतर त्यांनी ते पत्र बघून थोडं शांतपणे आमच्याशी चर्चा केली व चर्चा केल्याच्या नंतर हे सांगितलं की बा तुम्ही डी आर एम साहेबांना जाऊन भेटा व त्यांना हे पत्र द्या. तर आम्ही हे असं का करायचं, किती वेळेस करायचं व हा अन्याय आम्ही किती दिवस सहन करायचा?
याच्या आधी पण डी आर ऑफिस गेले होते का?
हो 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 बऱ्याच वेळेस आम्ही डी आर एम साहेबांची तीन ते चार वेळेस चर्चा केली, तोमर साहेबांशी चर्चा केली.
तुम्ही नगरपालिकेकडे मिळाला का डी आर एम पर्यंत पोहोचवला का?
हो हो दोन तीन पत्र जे आहे ते डी आर एम साहेबांना दिले, तोमर साहेबांना दिले, या आर पी एफच्या अधिकाऱ्यांना दिले, दाखवले आम्ही. हां, लेखी स्वरूपात दिलं आहे, निवेदनं दिले, तोंडी सांगितलं. हे कुठलाही आदेश फक्त एवढं बोलतात की हा बुवा त्यांचे आद आम्हाला आदेश आले, आम्ही बांधिलकीत आहेत, आम्ही गुलाम आहोत, आम्हाला नोकरी करायची. अहो मग नोकरी करायची म्हणून का आमच्यावर अन्याय करणार का?
तुमच्या नगरपालिकेच्या आणि रेल्वेच्या वादामध्ये का आमचा बळी घेता का तुम्ही? हां, याला आता कोण आम्हाला न्याय कोण करणार आहे सोबत?
दिवशी आरपीएफ त्यावेळी घडली होती.
आरपीएफ लोग आए उस दिन, हुआ यूं कि हम दुकान लगा के बैठे थे, सात आठ आरपीएफ लोग आए, वो बोले दुकान उठाओ दुकान उठाओ दुकान उठाओ। तो इनको बोले उधर भागो, किसको बोले इधर भागो, अरे इधर भागो उधर भागो। तो फिर हम को भी बुलाए, मैं भी गया, बोला सर, बोला दुकानें क्यों हटाए, बोला ये तो जगह नगर पालिका की है, आप क्यों बोला ऐसा कर रहे हैं। हम बार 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 बोला तोमर साहब से मिले, उनसे मिले, उनको सब पूरा डॉक्यूमेंट्स बताए, आप लोग डॉक्यूमेंट्स नहीं बता रहे और हमको बोल रहे कि भगो जाओ यहाँ से उठाओ, हमारी जगह ये है वो है। अरे तुम्हारी जगह तो कुछ बताओ ना हमको, या फिर सीओ साहब से या सीओ साहब या डी आर एम साहब आप मिलके कुछ करो हमारा, आप दोनों के झगड़े में हमको क्यों बीच में ये कर रहे हो? क्या है ना, ये जब नगर पालिका हमें लिख के दे रही है ये जगह नगर पालिका की है, ये रोड नगर पालिका का है, अस्सी मीटर चौबीस मीटर अस्सी फुट जगह नगर पालिका की है, फिर रेलवे वाले क्यों आके परेशान कर रहे हैं बार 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 बार, फुकट ही धमकी दे रहे हैं, वो कर रहे हैं, बोल रहे केस बनाएंगे, ये करेंगे वो करेंगे। अरे हमका चोर है क्या है ये तो
कभी ये, ये स्पॉट पे कभी नगर पालिका के सीओ या डीआरएम साहब आपके यहाँ पे स्पॉट पे आके मिले क्या? क्या आपके पास कागज पत्र है क्या? यहाँ पे आए थे क्या?
कभी नहीं। सीओ साहब सिर्फ कागज पत्थर दे देते हैं, वो बोलते हैं कि जाओ उनको बता दो ये हमारा है, ये अपना लैंड है, ये है वो है। और ये रेलवे कर्मचारी बोलते हैं कि ये पाँच पाँच सौ रुपये में सीओ साहब से आप विकट ला रहे हैं, सीओ साहब से है ना आप विकट ला रहे हैं पाँच पाँच सौ रुपये में, ये क्या बात है? यानी हम वो रेलवे प्रशासन नगर पालिका की कोई बात मानने तैयार ही नहीं है, लिखित में देना तैयार ही नहीं है। वो बोलते
सीओ साहब को आप बोले थे कि सर आप उनको डीआरएम को भेजो ये पत्र,
सीओ साहब को हम बोल चुके, सीओ साहब बोले हाँ देखते हैं करेंगे ये करेंगे वो करेंगे, भेजने के बारे में कुछ बोले नहीं, भेजने के बारे में कुछ बोले नहीं।
भेजने के बारे में कुछ बोले नहीं? अच्छा,
और हम चाहते हैं कि सीओ अगर सीओ साहब अगर कुछ डीआरएम डीआरएम ऑफिस में या डीआरएम साहब को या तोमर जी को कुछ लिखित में पत्र देते कि भैया नगर पालिका का रोड है, तो हमारा कुछ तो प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा।
आणि या आधारावरती रेल्वे परिसरातील हा रस्ता नगरपालिकेचा असल्याचे निदर्शनास आल्यावर सुद्धा रेल्वे प्रशासन मात्र ही जागा रेल्वेचीच असल्याचे म्हणत येथील दुकानदारांना दुकान लावण्यास मनाई करत आहे. आणि याबद्दलच प्रक्रियेत आता कायदेशीर व गांधी मार्गाने जन आंदोलनाच्या माध्यमातून जाण्याचे ठरविले असून आता न्याय हक्कावरती विश्वास ठेवून आमची जागा आणि आमचा लढा हा सुरू ठेवणार असल्याचे जन आंदोलनाचे मार्गदर्शक माजी नगरसेवक जगन सोनवणे यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे.
है कि वो लोग बोल रहे हैं कि भाई राइटिंग में ये गैर कानूनी जगह के ऊपर अगर कर रहे हैं तो आप राइटिंग में उनको नोटिस दो, ठीक है, ये लीगली कानूनी के हिसाब से, नहीं तो हम भी आपके खिलाफ कोर्ट में जाएंगे, ठीक है। जाओ जिसको जाओ।
एक मिनट, आप लोगों के पास है क्या?
हाँ सब है, है ना।
हाँ, है ना, है ना,
जरा मेरे को लेटर बताओ, तो मैं उनसे बात ये करने वाला हूँ कि भाई आपको देना है तो लिखित में दो, बरोबर। ये जगह नगर पालिका की, ठीक है, ये जगह नगर पालिका की, चलो ठीक है,
हमारे सबके लिए ना,
आपण या ठिकाणी अनेक मोर्चे आंदोलन केलेले आहेत या अतिक्रमणधारकांना, बेरोजगार झालेल्या लोकांना मिळवण्यासाठी, घरदार व मिळवण्यासाठी. काल अचानक या ठिकाणी आरपीएफ लोकांनी हल्ला बोल या ठिकाणी केला होता. काय प्रतिक्रिया होती त्यांच्यावर आणि आपली काय प्रतिक्रिया आताची?
पत्रकार साहेब, कालच्या दिवशी वगैरे अ, रेल सुरक्षा बलाचे काही अधिकारी आणि काही आर पी एफचे जवान त्या ठिकाणी आलेत. त्यांनी वगैरे त्या परमपूज्य doctor Babasaheb Ambedkar R P D रोडची त्या ठिकाणी जे व्यवसाय आमचे दुकान होते, पोटा पाण्यासाठी, बेरोजगारीवरती मात करण्यासाठी, संसाराचा विचार करून त्या ठिकाणी तो जो व्यवसाय त्या ठिकाणी करत होते उघड्यावरती, पूर्वी दुकानं वगैरे तोडली रेल प्रशासनाने बळाचा वापर करून नगरपालिकेच्या जागेवरची दुकानं तोडली बेकायदेशीररित्या रेल प्रशासनाने. हा मुद्दा वारंवार आम्ही मांडतो यासाठीच की ही जागा नगरपालिकेची मालकीची आहे. ही जागा नगरपालिकेच्या मालकीची असताना रेल प्रशासनाने या ठिकाणी त्यांचे रेल प्रशासनाचे जवान पाठवून त्या ठिकाणी अशा पद्धतीने कारवाई करणे पूर्णतः बेकायदेशीररित्या आहे. तरी देखील त्या ठिकाणी रेल सुरक्षा बलाचे जे जवान आहेत त्यांना माहिती नाही आहे, कारण की मागे सिनियर डी एन आणि त्याच्यानंतर रेल प्रशासनाने एस पी साहेब, कलेक्टर साहेब, मुख्याधिकारी साहेब यांना एक निवेदन वगैरे एक प्रस्ताव पाठवला होता की आठशे पंचवीस जे झोपडे आहेत तेच आम्ही या ठिकाणी रेल्वे परिसरातील आम्ही हटवू, या अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी प्रशासनाला सांगितलं. आणि झोपडपट्ट्या हटवताना मात्र चार हजार झोपडपट्ट्या त्या ठिकाणी हटवल्यात. झोपडपट्ट्या तुम्ही हटवले असं मा-, सांगितलं की ती आठशे पंचवीसचा प्रस्ताव पाठवला की आठशे पंचवीस झोपडपट्ट्या आम्ही हटवू, आणि हटवले मात्र कारवाईमध्ये चार हजार झोपडपट्ट्या तेवढ्या वेळेस थांबले नाही. तर पुन्हा या ठिकाणी वगैरे जे आहे ते नगरपालिकेच्या जागेवरती, नगरपालिकेच्या मालकीवरती जे दुकानं होते तीस पस्तीस वर्षापासून ते दुकानही तुम्ही तोडले. म्हणजे बेकायदेशीररित्या दिशाभूल करून वरिष्ठांची अशा पद्धतीने कारवाई सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल देखील अशाच पद्धतीने या ठिकाणी काही जवान आले, त्यांना आम्ही नगरपालिकेची जागा नाही आहे असं पटवून दिलं. त्यांना नगरपालिकेचे जे मुख्याधिकाऱ्यांनी पत्र आम्हाला दिलेले आहे ते आम्ही त्यांना पटवून दिलं. त्यांचं असं म्हणणं होतं की फक्त हा रोड जो आहे हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड हीच जागा फक्त रेल्वेची आहे, रस्ता. तर आम्ही त्यांना म्हटलं रस्ताही नगरपालिकेचा मालकीचा आहे आणि ही जी आम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करतोय, पूर्वी करत होते आता उघड्यावर करतो, ती जागा नगरपालिकेच्या मालकीची आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्यांनी सांगितलं पुरावे दाखवा, आम्ही त्यांना पुरावे दाखले दाखवले. पुरावे दाखवल्यानंतर रेल सुरक्षा बलाचे जे आमचे मित्र जवान आहेत, आर पी एफ आहेत, त्यांचे मित्र आहेत, ते आमचे शत्रू नाही, आमचे मित्र आहेत रेल सुरक्षा बल. आमची लढाई सरकारच्या विरुद्ध आहे हो, आमची लढाई आर पी एफच्या विरुद्ध नाही आहे. ते आमचे मित्र आहेत, आम्ही त्यांना सदैव सहकार्य करतो आणि ते देखील चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करतात. ते प्रेमाने त्यांनी चौकशी केली, कुठल्या पद्धतीचा त्यांनी आमच्यावरती दबाव टाकला नाही, दडपशाही केली नाही. आम्ही त्यांना कायदेशीर सगळ्या बाजू समजून सांगितल्या, त्यांनी देखील त्या ठिकाणी वगैरे जे ते निघून गेले आणि अशाच पद्धतीने आमचं हे सगळं सुरू आहे. आता जोपर्यंत आम्हाला न्याय इन्साफ मिळत नाही तोपर्यंत आमची न्यायालयीन लढाई सुरू राहील, रस्त्यावरची लढाई सुरू राहील. आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी भारताचे नागरिक आहोत. मानवीय दृष्टिकोनातून आमच्या बेरोजगारीचा विचार करून आपण सर्व जे अधिकारी आहेत या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं, आम्ही तुम्हाला सहकार्य करण्यास तयार आहोत. एवढंच आमचं या ठिकाणी सर्वां सर्वांच्या वतीने, दुकानदारांच्या, टपरीधारकांच्या वतीने आमची हात जोडून विनंती आहे.